अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नावा punyatithi mahotsav मोठ्या भक्तिभावामध्ये Gurukunj mozari येथे संपन्न झालाय. Amravati च्या Gurukunj mozariमध्ये महासमाधी स्थळी लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहून गुरुदेव भक्तांनी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आपल्या गुरुमाऊली तुकडोजी महाराजांना दोन मिनिट स्तब्ध उभं राहून मौन श्रद्धांजली अर्पण केली आहे. मौन श्रद्धांजलीनंतर हिंदू, मुस्लिम, शीख, पारशी अशा सर्वधर्मीय प्रार्थना पार पडल्या. तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी केंद्रीय मंत्री Nitin gadkari, खासदार Anil bonde, खासदार Balwant wankhede, माजी खासदार Navneet rana सोबतच अनेक नेते मंडळी देखील उपस्थित होते.
मला वाटते विश्वास जेवढा आपण अ, करतोय तेवढा दिवसानुदिवस विश्वास वाढत आहे. आणि विदर्भामध्ये एवढी मोठी प्रार्थना जिथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची होते, विदर्भात सगळ्यात मोठी स्थळ हा मोझरीला होते आणि हे सगळं पूर्ण देश पाहत आहे. काही Sambhajinagarमध्ये कुत्रे येऊन भोकून जातात, तर त्यांना ही ताकद वेळोवेळी आम्हाला जेव्हा दाखवायची तर भगवे लोकच नक्की त्यांना दाखवतात.
या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये आणखी एक छोटासा ब्रेक. पाहत रहा Abp majha.